नवीन मतदारांचे नाव मतदार यादीत समाविष्ट व्हावे नागरिकांच्या समस्या निकाली लागणे याकरिता माजी खासदार अनंत या माजी खासदार अनंत अनंत गुडे गुडे यांच्या समविचारी सभेचे आयोजन करण्यात आले या सभेत माजी यांनी नागरिकांच्या समस्या निकाली लावण्याचे आश्वासन दिले आहे निवडणुकीमध्ये मतदार यादीत मतदारांचे नाव नसल्याने अनेक मतदारांना मतदानापासून वंचित राहावे लागत आहे अशात आता सर्व मतदारांना मार्गदर्शन आणि त्यांच्या समस्या निकाली लावण्याकरिता माजी खासदार अनंत गुढे हे पुढे सरसावल्याचे दिसून येत आहे माजी खासदार अनंत गुढे यांच्या पुढाकाराने शहरातील साई हेरिटेज येथे समविचारी सभेचे आयोजन केले होते या सभेत मतदानामध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजवावा याकरिता मतदार यादीत आपल्या नावाची नोंद करणे गरजेचे आहेत

म्हणजे सकाळी आला तर मी संघटनेत आलो तर माझ्या काही सांगतो बुधवारातल्या लोकांना सर्वेशन संपूर्ण कुटुंबाची एक भाऊ बाहेर पहिले मोठ्या बाकी सगळे काम ते सर्वेशन होता आणि शिवसेना दुसरा काही कार्यक्रम होता

असे मार्गदर्शन माजी खासदार अनंत गुढे यांनी सभेत केलेत नागरिकांच्या समस्या निकाली लावण्याकरिता नेहमीच तप्तर राहणार असे आश्वासन सुद्धा यावेळी स्पष्ट केले आयोजित समविचारी सभेत अनेक नागरिकांची उपस्थिती दिसून आली शहरांमधील नवीन विकसित भाग आहेत अशा भागात कोणी पाहणी करीत नाही अशा समस्या जाणून घेऊन त्या सोडविण्याकरिता माजी खासदार अनंत गुढे यांनी ही बैठक आयोजित केली होती साई हेरिटेज या ठिकाणी आम्ही होती कारण असं आहे की लोक निवडणुकीच्या अनेक अने मतदारांचं नोंदणी नसते आणि मतदार यादीमध्ये नाव नसल्यामुळे त्यावेळी त्याची इच्छा असतानाही त्याला मतदान करता येत नाही आणि म्हणून ज्यांची कोणाची नावं नाही त्यांची नावं मतदार यादीत नोंदल्या गेली पाहिजे नंबर एक नंबर दोन हा सगळा नवीन विकसित भाग आहे या नवीन विकसित भागांमध्ये अनेक समस्या आहेत या समस्या ऐकण्यासाठी कोणी येत नाही त्यांच्या समस्या काय आहे अडचणी काय आहे त्यांचं काही सांगणं आहे का हे ऐकण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज साई हेरिटेज अनेक मान्यवरांचे उपस्थितीत या ठिकाणी ही सभा झाली अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि अतिशय सुंदर अशी सांगोपांग चर्चा या ठिकाणी मला असं वाटते की लोकशाही सुदृढ करण्याच्या दृष्टीनं हा महत्वाचा टप्पा आहे आणि तो महत्वाचा टप्पा आम्ही लहानसं रोख राहून सुरू केलेला आहे